रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
बीड शहरात यश देवेंद्र ढाका या तरुणाची काल रात्री हत्या करण्यात आली होती. या हत्येमागचं कारण मित्रासोबत वाढदिवस साजरा करताना वाद झाला असून या वादातून दोघांमध्ये वैर निर्माण झालं होतं आणि त्यातूनच यशचा मित्र सूरज काटे याने धारदार शस्त्रानं वर्दळीच्या ठिकाणी पोटात चाकू खुपसवून यशचा खून केला. महिन्याभरापूर्वी यश आणि सूरज या दोघांमध्ये वाढदिवस साजरा करताना भांडण झाले. त्यामुळे त्यांच्यात वैमनस्य निर्माण झाले आणि यातूनच यशची हत्या झाल्याचं कारण समोर आले. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ एका आरोपीला अटक केली आहे. मात्र सीसीटीव्हीच्या आधारे आणखी या हत्येत इतरांचा समावेश होता का याचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. यश हा 22 वर्षांचा तरुण अभियांत्रिकीचे शिक्षण घेत होता. स्थानिक वर्तमानपत्राचे पत्रकार देवेंद्र ढाका यांचा तो मुलगा. वर्दळीच्या ठिकाणी झालेल्या तरुणाच्या हत्येनं बीड पुन्हा हादरले असून या घटनेने जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. मिळालेल्या माहितीनुसार मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला असून घटनास्थळी पोलिसांची टीम पंचनामा करत आहे. यश ढाका हा तरुण बीडमधील स्थानिक वर्तमानपत्राचे पत्रकार देवेंद्र ढाका यांचा मुलगा आहे. दरम्यान या घटनेने बीड शहरात खळबळ उडाली असून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.